माननीय अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील मी एक खासदार आहे माझ्या बीड जिल्ह्यामध्ये नियोजन समितीच्या माध्यमातून जो निधी वाटप होतो त्या नियोजन समितीमार्फत मला माझ्या सूचनेप्रमाणे माझ्या शिफारशीप्रमाणे माझ्या जिल्ह्यात जिल्हाधिकारी साहेब असतील तिथले जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी असतील नगरपंचायत नगरपालिका नगर, नगर, नगर परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी असतील यांना सूचना करूनही माझ्या शिफारशी बाबाने एक रुपयाही निधी मला दिलेला नाहीये मागच्या काळामध्ये मी वेळोवेळी त्यांना विनंती केलेली आणि मागणी केलेली तसेच दलित वस्ती सुधार विकास योजनेचा सुद्धा आदरणीय जिल्हाधिकारी साहेबाकडून एक रुपया मिळत नाहीये या नियोजन समितीची बैठक माझा मी निवडून आल्याच्या नंतर सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी झाली त्याच्यानंतर डायरेक्ट फेब्रुवारीला झाली पण सतरा सहा दोन हजार चोवीसला जी बैठक झाली त्या बैठकीला जिल्हा नियोजन समितीचे सदस्य हे असतात जिल्हा परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेतून येणारे सदस्य हे जिल्हा पंचायत म्हणजे जिल्हा परिषद किंवा नगरपंचायतमधून आलेले सदस्य हे नियोजन समितीचे सदस्य असतात महाराष्ट्रामध्ये तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत नाहीत त्याच्यामुळे समितीची गटन होत नाही त्याच्यामुळे फक्त दोनच माणसाला या जिल्हा नियोजन समितीचा अधिकार आहे तो म्हणजे पालकमंत्री आणि दुसरे म्हणजे जिल्हाधिकारी जे कलेक्टर यांनाच आहे कलेक्टर हे सदस्य सचिव आहेत माननीय जिल्हाधिकारी महोदयाने मा एम पीच्या मेंबर ऑफ पार्लमेंटच्या सूचनेच्या केराची टोपली दाखवली आतापर्यंत एक रुपया दिलेला नाहीये माननीय माझी मागणी महोदय एकच आहे की माननीय जिल्हाधिकारी महोदय नगर पंचायत सिंहो नगर परिषद सीओ जिल्हा परिषद सीओ यांच्यावर काय कारवाई केली जाईल आणि माझा जो या वर्षीचा निधी आहे तो पुढच्या वर्षी मला दिला जाईल का आणि देण्यात यावायची शिफारस आपण करावी धन्यवाद खूप खूप धन्यवाद